राज्य राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नागपूर गोव्याचा पण उल्लेख आहे नागपूर गोवा महामार्ग हा जवळपास शहाऐंशी हजार कोटीच्या माध्यमातून तरतूद होईल असं अभिभाषणामध्ये उल्लेख देखील केलेला आहे त्याच्या बाजूलाच तिथूनच इंटरसेक्ट जो काय होतो तो मुंबई गोवा महामार्ग होतो अध्यक्ष महोदय मला आपल्या निमित्ताने सरकारला हे विचारायचं आहे की आमचा मुंबई गोवा महामार्ग हा कधी होणार आहे सन्माननीय दोन हजार सन्माननीय गडकरी साहेब जेव्हा दोन हजार अठरा मध्ये कोकणामध्ये आले होते रत्नागिरीमध्ये त्यांचं भाषण झालं एन एच ए चे ते मंत्री आहेत तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मी मुंबई गोवा महामार्गासाठी साडे अठरा हजार कोटीची तरतूद केलेली आहे मला सरकारला विचारायचं आहे ते साडे अठरा हजार कोटीपैकी किती खर्च मुंबई गोवा महामार्गावर झालेला आहे ह्याचं कधीतरी आम्हाला कळावं लोकप्रतिनिधी म्हणून लोक आता अंगावर यायला लागले आहेत अनेक गणपतीचे सण निघून गेले आता परत गणपती येतील सप्टेंबरमध्ये आम्ही लोकांना काय उत्तर देणार आहोत आपण मोठमोठे महामार्ग बांधतोय नागपूर गोवा महामार्ग म्हणजे कुठल्या कुठे किती किलोमीटर झाले पण मुंबई गोवा जिथे सिंधुदुर्गाचा महामार्ग पूर्ण झालेला आहे रायगडचा बारा प्रमाणात पूर्ण झालेला आहे पण रत्नागिरीचा शंभर दीडशे किलोमीटरचा जो पॅच आहे तो का पूर्ण होत नाही हे आम्हाला कधीतरी सांगणं सरकारने गरजेचं आहे लवकरात लवकर ते सांगावं कारण का त्याचबरोबर अभिभाषणामध्ये याचाही उल्लेख आहे की आम्ही अनेक किलोमीटर हे क्वालिटीचे रस्ते देऊ कोकणामध्ये चार हजार सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो हो अध्यक्ष मोदय जिथे चार हजार सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो मला एक आपल्याला विचारायचं आहे जिथे तीन इंचा पाऊस पडतो आणि जिथे चार हजार मिलीमीटरचा सरासरी पाऊस पडतो त्या रस्त्याची आपण काय अवस्था करतोय पावसामुळे ती काय अवस्था होतोय ह्याचा है, कधीतरी आपण ऑडिट करणार आहोत की नाही तपास करणार आहोत की नाही जिथे तीन इंच पाऊस पडतो तिथे पण ग्रेड तोच वापरायचा जिथे चार हजार सरासरी मिलीमीटर पाऊस पडतो तिथेही ग्रेड तोच वापरायचा क्वालिटी कशी मिळणार मी आपल्याला विचारतो माझी माहिती अशी आहे अध्यक्ष महोदय की जवळपास पीडब्ल्यू डी खात्यामध्ये अठरा हजार कोटीची बिलं अजून पेंडिंग आहेत अजून दिली गेली नाही आहेत तर तीच बिलं जर दिली गेलेली नाही आहेत तर आपण हे नवीन रस्ते कसे करणार आहोत दुरुस्त कसे करणार आहोत हे मला आपल्या निमित्ताने सरकारला विचारायचंय ह्याची कधीतरी आम्ही साहेब जिथे चार हजार मिलीमीटर पाऊस पडतो मेंटेनन्सचा पैसा मिळत नाही एक काळ होता दोन हजार चौदाच्या पूर्वी मेंटेनन्सचा पैसा मिळायचा आता कोकणाला मेंटेनन्स साधाही पैसा मिळत नाही कवडीही मिळत नाही ही कधीतरी मिळणार आहे की नाही जी एका काळात मिळायची आम्हाला कधीतरी मेंटेनन्सचे पैसे मिळणार आहेत की नाही ते काँक्रीटचे रस्ते जेव्हा होतील तेव्हा होतील पण मेंटेनन्सचे तरी पैसे मे आम्हाला कोकणाला आमच्या जिल्ह्यात द्या कारण का पाऊस हा मोठा निकष आहे कोकणामधला ह्याला आपण दुर्लक्ष करू शकत नाही चार हजार सरासरी मिलीमीटर पाऊस पडणं हे दुर्लक्ष करण्याची बाब नाही म्हणून मी आपल्या निमित्ताने सरकारला हे निवेदन करत आहे